स्वरूपाच मूल्यात्मक अशा प्रकारचं राज्य आहे राम आप या देशातल्या नैतिकतेच प्रतिकायचं नांदे आहे हे तत्व पालन करावं सह अस्तित्व आणि सहजीवन हे प्रत्येक धर्माच्या माणसाला जगता यावं एकत्र एका पृथ्वीच्या घरामध्ये सगळे समाजाने एकत्र मिळून राहावं सुखानं नांदावं हाच विचार विश्व धर्माचा आहे आणि विश्व धर्माला सुसंगत संविधानाला सुसंगत अशा प्रकारची शिक्षण व्यवस्था मला अपेक्षित आहे की करणं हे सरकारचं कर्तव्य आहे न करत असतील तर संविधानाचे मारेकरी म्हणून हे सरकार, सरकार इतिहासामध्ये प्रसिद्ध होईल सर नवीन शैक्षणिक धोरणामध्ये मनुस्मृतीचा समावेश केला जातो त्या संदर्भात काय सांग नवीन शैक्षणिक धोरण हे खऱ्या अर्थानं जीवनाला नवीन वळण देणारं व्यक्तिगत जीवन कुटुंब जीवन समाज जीवन आणि राजकीय जीवन राष्ट्रीय जीवन हे समृद्ध करणार आणि समृद्ध भारताचं एक भवितव्य घडवणार असलं पाहिजे या शिक्षणाच्या धोरणामध्ये जर मनुस्मृतीचा सहभाग करणार असतील तर यासारखी दुर्दैवी घटना दुसरी कोणतीही नाही ज्या राज्यघटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर आहेत त्याच बाबासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्र सत्याग्रहाच्या वेळी एकोणीस एकोणीसशे सत्तावीस साली गंगाधर सहस्रबुद्धी या ब्राह्मणाच्या सह ज्या मनुस्मृतीचं दहन केलं कारण मनुस्मृती स्त्रियावरती अन्याय करणारी आहे समाजातल्या अर्ध्या अर्धी संख्या लोकसंख्या ही स्त्रियांची आहे त्या अर्ध्या लोकसंख्येला अन्याय करणारी मनुस्मृती दिन दलित आणि शुद्र अतिशुद्रांच्या वरती सर्व प्रकारची बंधनं टाकणारी अत्याचार करणारी अशा प्रकारची मनुस्मृती ही स्वयंसिद्ध अन्यायपूरक अन्यायकारक हे सत्य सिद्ध झालं असताना आणि मनुस्मृती सर्व अर्थानं सर्व पातळीवरती बदनाम झालेले असताना पुन्हा त्या मनुस्मृतीचा काही त्या विद्वाना जर आला असेल आणि त्याला राजकारणाची लोकांची साथ असल्याशिवाय हे घडू शकत नाही अशा पातळीवरती नवीन येणाऱ्या नव्या पिढीच्या बालमनामध्ये शुद्ध संस्कार घातले पाहिजेत मानवतेचे संस्कार राष्ट्रीयतेचे संस्कार विश्वाच्या संबंध एकात्मतेचे संस्कार हे सबंध बालमनामध्ये रुजवले पाहिजेत या संस्काराच्या ऐवजी विशाची पेरणी करण्याचा प्रयत्न मनुस्मृतीच्या ग्रंथाच्या निमित्तानं होत असेल तर तो भारतीय अजेंडा यांचा छुपा अशा प्रकारचा अजेंडा हा राबवण्याचा प्रकार आहे प्रकार अशा प्रकारची शंका आणि अशा प्रकारचा अविश्वास जनतेकडून निर्माण होतो आहे आणि असा गैरविश्वास सरकार निर्माण करणं की सरकारच्याही हिताचं नाही देशाच्याही हिताचं नाही कारण हिंदू धर्माच्या बाबतीमध्ये एक वेगळी अशा प्रकारची मांडणी आहे महात्मा गांधीचं हिंदुत्व विवेकानंदाचं हिंदुत्व हे शुद्ध हिंदुत्व आहे हे समतावादी मानवतावादी हिंदुत्व आहे हे सहिष्णू हिंदुत्व आहे आणि त्याच हिंदुत्वाचा आहे मी, मी तोच हिंदू आहे असा मला सार्थ अभिमान आहे पण अशा शुद्ध हिंदुत्वाचे विवेकानंद आणि गांधीच्या हिंदुत्वाचे मारेकरी म्हणजे नथुराम गोडसेचे चे असणार असणारा हे सरकार आणि त्याचे हे बटीक अशा प्रकारचे गुलाम विद्वान विशाच्या पेरणी करण्यासाठी संकुचित हिंदुत्व मांडण्यासाठी पेरण्यासाठी नव्या पिढीला जर बळी पाडत असतील तर यासारखं महापाप यासारखं राष्ट्रीय पाप यासारखं सांस्कृतिक पाप दुसरं कोणतेही इतिहासात भारताच्या इतिहासात दुसरं निर्माण झालेलं नाही ही दुर्बुद्धी आतापर्यंतच्या कोणत्याही पक्षाने केलेली नाही आणि अशा प्रकारची दुर्बुद्धीची संकल्पना विद्वानाच्या डोक्यात येते ही दुर्दैवाची भाग आहे सत्याशी इमानदार विद्वान असले पाहिजे मानवतेशी इमानदार असले पाहिजे धर्माच्या इमानदारीपेक्षा सत्याची इमानदारी अधिक श्रेष्ठ मी मानतो आणि हिंदू धर्माच्या इमानदारीपेक्षा धर्माची इमानदारी ही अधिक महत्वाची मी मानतो हिंदू धर्म म्हणजे धर्म नव्हे हिंदू जर व्यापक केला तर मग विश्व धर्म आहे आणि संकुचित जर हिसक हिंदू धर्म हिंदू करौ पोतणारा हिंदू धर्म मारामारीमध्ये विश्वास ठेवणारा हिंदू धर्म हा हिंदू धर्म खरा नव्हे शुद्ध धर्म नव्हे म्हणून विवेकानंद आणि गांधीची संबंधित भूमिका आपल्याला पाहिली पाहिजे आणि या भूमिकेच्या विरुद्ध शिक्षण तज्ज्ञ अशा प्रकारचा कुटील डाव जर करत असतील तर ते अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे संविधानाच्या कुठेही पातळीवरती कुठल्याही धर्माचा त्या संविधान लावत नाही ना, ना मुसलमान ना हिंदू ना इसाई ना ख्रिश्चन ना बौद्ध एकाही धर्माची कुंकू जर संविधानाला नाही तर शिक्षणाच्या व्यवस्थ मूल्य व्यवस्थेमध्ये एकाच धर्माचा ठिया लावणारा असा प्रकारचा संसार का हा प्रश्न आहे जे संविधान वेगळं आणि शिक्षण व्यवस्था वेगळी अशा प्रकारचा संविधानाच्या विरुद्ध अशा प्रकारची जर शिक्षण व्यवस्था निर्माण झाली तर या भारताचं चित्र अत्यंत भयावह होईल भारताचं भवितव्य धोक्यात आहे संविधान सुसंगत संस्कृती निर्माण करणं हे शिक्षण व्यवस्थेचं कर्तव्य आहे आणि त्या शिक्षण व्यवस्थेशी त्या मुल्यात्मकशी बेमानी पुकारून राज्यकर्ते चालूच आहेत राजकारण पण शिक्षण तज्ज्ञ हे जर त्यात उतरले असतील तर मग या सबद्ध देशाच्या भवितव्याला देव ईश्वराने किंवा कुठल्या शक्तीनेच आता पालन पोषण पा, करावं लागेल हा धोका फार मोठा निर्माण झालेला आहे असं माझं मत आहे या माध्यमातून शिक्षणाचं भगवीकरण केलं जात का नक्कीच आहे मला भगनीकरणाला विरोध नाही माझं तेच म्हणलं मी की भगवीकरण हे व्यापक असलं पाहिजे उद्दात असलं पाहिजे मानवतावादी असलं पाहिजे माझा कोणत्याही रंगाला विरोध नाही पण मला अधिक रंग प्यार असेल तो फक्त तिरंगा ना भगवाना हिरवारा निळा ना लाल फक्त तिरंग्याचा मी पाय काय एका रंगाचं कुठली बांधिलकी मी मानणार नाही आणि तिरंग्याशी सुसंगत अशा प्रकारची शिक्षण व्यवस्था ही निर्माण झाली तरच भारत भारत राहील एक तर भारताचे तुकडे पडतील उद्या नवीन पाकिस्तान निर्माण होईल उद्या नसलेलं दलिस्तान निर्माण होईल कारण मनुस्मृतीचा सबद्ध अजेंडा हा हिंदू धर्माच्या संदर्भातला जर छुपा अशा प्रकारचा शिक्षण पहिली पायरी असेल तर या पुढच्या पाया चढत जाऊन हे समज देशाला वातावरण बिघड होणार आहे ही राष्ट्रीय एकात्मता धोक्यात आणणार पर्यावरण निर्माण करणं शिक्षण व्यवस्था समांतर अशा प्रकारची शा, संविधान विरोधी निर्माण करणं हे शासनाचं कर्तव्य नव्हे शासन आपल्या भूमिकेशी अप्रामाणिक आहे संविधानात्मक भूमिकेशी इमानदार किती शासन राज्यकर्ते ज्यावेळेस वेळेस बेमानी पुकारतात त्यावेळेला देशाला भवितव्य शून्य असत या माध्यमातून हिंदू राष्ट्रकडाकडे वाटचाल सुरू आहे का हिंदू राष्ट्र अशा प्रकारची भीती अशा प्रकारची दहशत अल्पसंख्याक समाजामध्ये आहे ती फक्त मुसलमानालाच नाही ख्रिश्चनाच्या मध्ये सुद्धा ही भीती आहे बौद्धामध्ये भीती आहे समाजवाद्यामध्ये भीती आहे कम्युनिस्टांमध्ये भीती आहे पुरोगामी विचारांच्या लोकांमध्ये भीती आहे हिंदू हिंदू धर्माला मानणाऱ्या प्रामाणिक विवेकवादी समजदार हिंदू समाजाला सुद्धा यांचं हिंदू राष्ट्र मान्य नाही आणि मग सर्व अर्थानं हिंदुत्वाची कल्पना लोकांना मान्य नाहीये हिंदुत्व वाईट नसतं पण ते गांधीचं आणि विवेकानंदाचं हिंदुत्व मानलं तर आणि म्हणून चुकीचा राम पेश करतायत रामामध्ये देवत्व आहे राम हा राक्षस नाही पण यांच्या